नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये वाढत्या वनव्यामुळे वनक्षेत्र दिवसेंदिवस हे ओसाड होत आहे. या वनक्षेत्रात लागलेल्या वनव्याकडे वन विभागाकडून दुर्लक्ष होतंय असा नागरिकांचा आरोप होतोय. एकेकाळी याच डोंगरवाडी परिसरातील जे वरदायिनी माता मंदिर परिसर आहे, या मंदिर परिसरामध्ये घनदाट जंगल होतं, पण दिव वर्षानुवर्षे लागणाऱ्या वनव्यामुळे हे घनदाट जंगल आता ओसाड होत आहे. एकीकडे हैदराबादमध्ये जे चारशे एकरवरचं जंगलतोड सुरू केली, त्यामध्ये जे वन्यजीव आहेत हे आकांताने धावत होते. याच धर्तीवर वनव्यामुळे अनेक वन्यजीवाचा होरपळून मृत्यू झालेला आहे. मावळ तालुक्याला वीस हजार हेक्टर हे वनक्षेत्र आहे, पण हे दिवसेंदिवस ओसाड होत चाललेलं आहे. यामध्ये धनिकाचं असणारं अतिक्रमण, बेकायदा उत्खनन, वृक्षतोड यामुळं वन विभाग करतोय तरी काय असा सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडतोय. तर डोंगरवाडी परिसरामध्ये हा जो वनवा लागलेला आहे, ऊन तीव्र असल्यामुळे वनवा विझवण्यासाठी बऱ्याचशा मर्यादा येत आहेत. तर काही नागरिक आहेत, या नागरिकाकडनं आम्ही जाणून घेणार आहोत. तर बरेचसे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझे नाव युवराज विलास भोसले.
हा, कधीपासून वनवा लागला ह्या?
मी हा तरी आता सकाळी अकरा वाजल्यापासून लागलेला आहे. आता हे वनवा आपण डोंगरवाडीला जाताना कसं जनावरांचा खूप हाल होते. हे वनव्याने आता पशुपक्षी पण सगळे मरून जातात ते. आणि जनावरांवरती आम्हाला विझवण्याला पण खूप त्रास होतो. हे उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे आम्हाला ते विझवणं जास्त शक्य होत नाही. पण आम्ही जे शक्यतो वरती सपाटीला विझवण्याचा जास्त प्रयत्न करतो, कारण अडण अडचणी आम्हाला विझवण्याला जमत नाही जास्त. पण इथून पुढे आमच्या जनावरांचं इथून पुढचे दोन महिने भरपूर कठीण जातात, कारण त्यांना खायला काही राहत नाही. आणि हे दिवसेंदिवस आज इथं झाला का उद्या दुसऱ्या साईडला असं म्हणता म्हणता कमीत कमी आता आठवडा झाला तेच चाललंय. त्याच्यामुळे आता वरती काही राहिलेलं नाही जनावरांना खाण्यासाठी. कुठं आमच्या त्याकरता हाल झाले आणि त्याच्यामुळं आणि रस्त्याला पण आम्हाला ये जावं करायला भरपूर त्रास होतो. पाऊस काळाचा तर सगळ्यात जास्त त्रास, आता उन्हाळ्याचा त्याच्यापेक्षा जास्त. त्याच्याकरता थोडेफार आमदारांनी आता दक्षता घ्यावी असं आम्हाला पण वाटतं डोंगरवाडी ग्रामस्थांना. आणि लवकर तर त्यांनी आपलं रस्त्याचं काम आमचं चालू करावं. तसं पूर्ण केलं त्यांनी, अर्धी मी खोदकाम झालेलं आहे. तर आता इथून पुढच्या मे कमीत कमी आमची गाडी जाईना असं तरी आम्हाला रस्ता आतापर्यंत तरी करून द्यावा अशी आम्हाला डोंगरवाडी ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे त्यांना.
बर, तर या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहेत. हे कधीपासनं वनवा, तुमचं नाव काय?
रोहिदास ढोरे.
बरं, कधीपासनं वनवा लागलेला आहे?
हे अकरा वाजल्यापासून लागलं सकाळी.
बरं, वन विभागाच्या लोकांना काही फोन केले काही काय?
काय त्यांना एवढं दिसत नाही का खाली? आता त्यांचं वन विभागाचे सगळी लोक तिथं असतात, त्यांना खा खालून आपलं सगळं डोंगरच दिसतोय. त्यांनी यायला पाहिजे ना, दरबारलाच फोन करायचे त्यांना. हा फोन केला तर
बरं, आता हा वनवा लागल्यामुळं बरेचसे वन्यजीव हे धावत नागरी वस वस्तीकडे येतात, काय सांग?
हा इथं बेकरं आहे, इथं हरणं आहे, तिथं येतात खाली पाणी प्यायला आमच्या शेतावर. पण ते काय आता ते अं, कुत्रे पण जास्त झालेत, ते ग्राम नगरपंचायतमध्ये त्यांनी काय ते पण दुर्लक्ष करतात. ते कुत्री बाहेरून पिंपरी चिंचवडची कुत्री सोडतात, त्याच्यामुळं बकरी आमचे बाकी जनावर आपले गायाची पिल्लं किंवा म्हशीची पिल्लं ती कुत्री सगळी फोडून खातात. तर आम्ही क- पोलीस स्टेशनला पण गेलो होतो, ते म्हणले ते आमच्याकडे नाही, हे दोन तीन वेळा झालेलं आहे असं. ते म्हणतात वन विभागाचा तर आम्हाला काय तेवढा टाईम नसतो.
बरं, तुम्ही लहान असताना इकडं पाहिल्या वरदायिनी मातेचं मंदिर आहे.
पूर्ण हिरवं होतं, पूर्ण.
अ, लहान असताना कसं होतं आणि दिवसेंदिवस हा डोंगर ओसाड होत चाललाय, वन विभागाकडनं दुर्लक्ष होतंय.
पूर्ण झाडं कमी झालेत आता. खूप होतं, खूप दुर्लक्ष होतंय. कारण की काय, जो अख्खा डोंगर आहे ना, लाकडांनी झाडांनी अख्खा फुल भरलेला होता. आता पहिल्यासारखी तोडी नाही तरी सुद्धा नाही का डोंगर प्रत्येक वर्षी जळण्यामुळं पार ज- झाडी पार पूर्ण कमी झाली, अख्खा डोंगर सपाट दिसायला लागलाय आणि अं, ठिसूळ झाला, त्याच्यामुळे तो ढासळू शकतो.
बर, तर युवा पिढी आहे या ठिकाणी, ही पण डोंगराकडे अ, पाहत जगत आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल या वनव्याकडे पाहून?
माझं नाव श्रेयस राजाराम गायकवाड. या वनव्यातून काही वन्य पक्षी मरू शकतात, हे ब खूप हे होतं, आम्हाला खूप त्रास होतो याचा. गुरंबिरं असतात आमची, आम्हाला ग गवत बिवत असतं आमचं, ते सगळं जळून बिळून जातं, खायला काय राहत नाही गुरांना.
बर, काय नाव आणि काय सांगशील? वनवा विझवला पाहिजे, अ, व- पर्यावरणाचा ना ना- ऱ्हास होतोय, हे अ, डोळ्यादेखत सगळे वन आणि वन्यजीवाला धोका झालाय. काय नाव, काय सांग?
माझे नाव तन्मय सुंदरडे. मी याच्याबद्दल सांगू शकतो, वन वन अधिकारी यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांनी लक्ष दाख टाकले पाहिजे इकडे की डोंगर पेटतोय की नाही, त्यांचं लक्ष दिलं पाहिजे प्राण्यांकडं, पाण्याची व्यवस्था प्राण्यांना केली पाहिजे चांगल्यापणे.
हं. बस. तर अ, या ठिकाणी स्थानिक शेतकरी हे काय सांगाल की डोंगर दोन दिवसापासून पेटतोय, पूर्ण डोंगर हा जळून खाक झालेला आहे, वन्य व- वनाचं नुकसान झालेलं आहे, वन्यजीव तडपडतोय, काय नाव, काय सांगाल?
हे बघा, जो जातीवंत शेतकरी असेल तर तो ह्या अशी आग लावून देणार नाही, आणि जातीवंत जर नसेल तर तो आग लावून देतो. आज किडा मुंगी किती मरती, याचं पाप कोणाला आहे? ज्याने आग लावली त्याला.
बरं, वन विभागाला काही संपर्क केला का? त्यांची लोक आली का?
वनीकरण कोणीवाले हे घाईघाई येतही नाही आणि काहीच नाही कसतात. आता त्यांना काही दिसत नाही का? फॉरेस्ट ऑफिस पोलीस स्टेशनच्या समोर आहे, परत तिकडं माळी मा ह्याच्यात फक्कडाबाबाच्या समोर ऑफिस आहे, सगळं तिथून सगळीकडे दुनिया दिसते. बरं, आपण कोणाचं ऑब ऑब्जेक्शन कोणावर घ्यायचं आपण?
वन
आता ह्यांनी पेटवलं का ह्यांनी पेटवलं का ह्यांनी, कोणाचं आपण नाव घेऊ शकत नाही.
बर, तुम्ही लहान असताना या परिसरामध्ये किती झाडी होती आणि डोंगर कसा दिसत होता आणि दिवसेंदिवस कसा दिसतो?
हे बघा, आता माझं वय हे बहात्तर चालू, माझा जन्म इथलाच आहे, हे माझंच घर आहे.
हं.
आजपर्यंत पहिले पट पेटायचे डोंगर, पण असे एवढे नव्हते कवचित. पण आता एका वरच्या वर आता तिकडनं पेटून दिला, कोणी पेटून दिला, मागं तसं तिकडून पेटून दिला, इथपर्यंत जावं. त्यावेळेस फॉरेस्टवाले दोघं जण आले, काही पोर आली. आता वरचे आता वरचे गाव आहे, गावात सुद्धा जाऊ शकतो वनवा.
यामुळं जे काही जनावरांचा चारा साठवलाय तो पण जळून जातो, चारा टंचाई होती, त्याबद्दल काय सांग?
हा, आता ज्याचं वैरण काडीवरती आहे त्यांनी त्याचं प्र आपलं त्यांनी संरक्षण करायलाच पाहिजे ना. व समजा रेस घेऊन ठेवायला पाहिजे सौ बाजूनी, का बुवा आपल्याला एवढ्या जाग्यामध्ये आपल्या बा गवताला आग लागेल तर आपल्या गवत पेटलं नाही पाहिजे, ह्याच्याकरता करायलाच पाहिजे.
तर अशा पद्धतीनं स्थानिक नागरिकांची मागणी आहे की वन विभागाने या ठिकाणी वनवा लागल्यास अख्ख्या मावळ तालुक्याला डोंगरवाडीचा हा धूर आहे, हा जाळ आहे, सर्व दिसतो, पण वन विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि वनरक्षकांना दिसत नाही असा नागरिकांचा आरोप आहे. दिवसेंदिवस जर डोंगर पेटून पेटत राहिले, वनक्षेत्र ओसाड झालं तर या ओसाड वनक्षेत्रामुळं पर्यावरणावर मोठा परिणाम होणार आहे. झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे, पण झाडं केवळ नावालाच लावली जात आहेत. वनक्षेत्र एकेकाळी घनदाट वनक्षेत्र होतं, आज आज ते ओसाड होतंय आणि या ओसाड वनक्षेत्रामुळं वन विभागाचं दुर्लक्ष होतंय का? वनक्षेत्राच्या हद्दीमध्ये धनिकांचं अतिक्रमण आहे, उत्खनन आहे, वृक्षतोड होते आणि यामुळं आज दिवसा ढवळ्या आपण जर पाहत असाल तर इथं वनवा लागलेला आहे. काय सांगाल की डोळ्यादेखत सगळा डोंगर पेटलेला आहे, वन विभागाचं दुर्लक्ष दिसतंय?
दुर्लक्ष तर नक्कीच आहे, त्याच्यात अ, सामाजिक नुकसानी पण आहे.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य माणसाचं माणसांचं आरोग्याला धोकादायक आहे वन जंगल जाळण्यामुळं. परत जंतू, अ, छोटे छोटे अ, पक्षी यांची पण नुकसानी आहे.
जीवजंतू
ज- जागरूक राहिलं पाहिजे नागरिकांनी.
जर आपण जर आता हं. आता काही पक्षी वगैरे त्यांची घरटी जळत आहेत, त्याच्यामुळे ते वर वरनं पाहत आहेत, त्यांची घरटी जळतात, सरपटणारे प्राणी जळतात. मग वन विभागाचं काम आहे जाळपट्टे काढणं.
नुसतंच वन विभागाचं काम नाही, नागरिकांचं पण काम आहे. सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे त्याच्यात.
बरं
नुसतं फॉरेस्ट डिपार्टमेंटनी लक्ष द्यायचं आणि बाकीच्या नागरिकांनी नाही द्यायचं, मग ते काम होऊ शकत नाही.
बरं, फॉरेस्टची जबाबदारी आहे, त्यांना पगार चालू आहे, त्या दृष्टीवर त्यांनी
आहे ना, पण त्यांना एकच काम नाही ना, म्हणजे त्यांच्या वतीने बोलतो अशातला भाग नाही आहे.
हं.
त्यांना अनेक काम काय कारणं दाखवतात.
बर, तर मुळामध्ये वन विभागाचे जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी असा वनवा लागला तर त्वरित या ठिकाणी धावून आलं पाहिजे आणि वनवा लागणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. वन विभागाच्या वतीने किती झाडं लावण्यात आलेत आणि किती झाडं जगलेत याचं जिओ ज- जर गुगल मॅपवर जर हे दिवसेंदिवस त्याचा जर डाटा राहिला तर या मावळ तालुक्याला पुन्हा एकदा निसर्ग सौंदर्याचं वातावरण राहणार आहे. एकीकडे हैदराबादची जी घटना आहे, त्यांचे सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या ज्या रील्स आहेत त्या डोळ्यातनं पाणी आणतात की जसं माणसाला जगण्याचा अधिकार आहे तसंच वन्यजीवाला पण जगण्याचा अधिकार आहे. पण या वन्यजीव आणि वनाकडे नागरिकांनी दुर्लक्ष करून चालणार नाही. जर जंगल नसल तर शेती होणार नाही, कारण जंगल फार महत्त्वाचं आहे. पण आज दिवसा ढवळ्या मावळ तालुक्यामधल्या वनक्षेत्राच्या हद्दीमधल्या सर्वच डोंगरावर वनवा लागलेला आहे आणि जी हिरवीगार डोंगरं होती ती मार्च मार्च एप्रिल मधून जसं की जानेवारीपासून वनवा लागायला जो सुरू होतो तो मे जून पर्यंत हा कायम वनवा आणि या वनव्यामध्ये करोडो झाडांचं नुकसान होतंय. तर आता तरी वन विभाग जागा होईल का? ज्या वनांचं नुकसान झालेलं आहे ते भरून निघण्यासाठी कित्येक वर्ष जातात, पण वन विभागाने वन हक्क समिती जे केलेले आहेत, बाजूचे शेतकरी आहेत यांच्यामध्ये प्रबोधन केलं पाहिजे. शाळा महाविद्यालयामधनं वन आणि वन्यजीव याविषयी प्रबोधन केलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे वन वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे वन आणि वन्यजीव यांना जगवण्यासाठी मानवाने एक पाऊल पुढे टाकला पाहिजे. आता या ठिकाणी जे धुरकट आहे पूर्ण डोंगर हा जळून खाक झालेला आहे. तर आता तरी वन विभाग यावर काही उपाययोजना करणार का, याकडे नागरिकांचं लक्ष लागलेले. काय सांगशील याबद्दल, काय नाव?
माझं नाव स्वराज कदम. पावसाळ्यात डोंगर हिरवागार असतो, पण दिवसेंदिवस दोन दिवस झालेत आज वनवा लागतोय रोज, तर ते गुरांना चारा राहत नाही आणि रोज जळते. याच्यावरती फॉरेस्ट डिपार्टमेंटवाल्यांनी काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे.
मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.